नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. ज्या वेळेस पंचेचाळीस पन्नास पंचावन्न दिवसाचा टोमॅटोचा प्लॉट होतो, नीट लक्षात घ्या व्हिडिओचा विषय, पंचेचाळीस पन्नास दिवसाच्या दरम्यान पान वणू वळून येणं, नीट लक्षात घ्या, पानावरचे गोळा होणं, आतमध्ये वळून येणं, हिरवा त्या ठिकाणी जांभळा रंग दिसणं आणि टोमॅटोचा प्लॉट पूर्ण खराब होणं. मग संक्षिप्त स्वरूपामध्ये व्हिडिओचा विषय काय असेल की पन्नास पंचावन्न दिवसाला प्लॉट खूप सुंदर दिसतोय. नीट लक्षात घ्या, पन्नास पंचावन्न दिवसापर्यंत प्लॉट खूप सुंदर दिसतोय आणि त्याच दरम्यान पन्नास पंचावन्न दिवसाला शेंडे गोळा होऊन पिवळसर दिसतात, पानं जांभळे होतात आणि प्लॉट संपूर्ण उद्ध्वस्त होतो. त्या संदर्भामध्ये पुढच्या दहा दिवसात आपण कामकाज कसं केलं पाहिजे, आपला प्लॉट कसा वाचवला पाहिजे, त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओचा विषय तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आला. पन्नास पंचावन्न दिवसाला शेंड्याचे वरचे पानं आतमध्ये गोळा होऊन जांभळट कलर त्या ठिकाणी येतो, प्लॉट खराब होतो. मग आपण पन्नास पंचावन्न दिवसानंतर पुढच्या दहा बारा दिवसात कुठल्या औषधाची फवारणी, अन्नद्रव्य व्यवस्थापन करून आपला प्लॉट सुंदररित्या त्या ठिकाणी हँडल करू शकतो, त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तत्पूर्वी माझ्यासोबत शेतकरी आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा, मोठ्याने बोला.
दिलीप बाळकृष्ण कुईटे.
दिलीप बाळकृष्ण कुईटे, मोठ्याने बोला.
मुक्काम दिलीप बाळकृष्ण कुईटे, मुक्काम पोस्ट दावचवाडी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. हा चौऱ्याण्णव एकवीस बासष्ट त्र्याऐंशी तेहतीस.
आपला मोबाईल नंबर. आता आपण या ठिकाणी बघितलं, एक म्हणजे बराचसा चक्कर मी मारला, व्हिजिट केली. तर इथं हे झाड आहे, या झाडाचे हा जो शेंडा आहे, हे पानं आतमध्ये गोळा होत आहेत, हे पानं आतमध्ये गोळा होत आहेत, वरती पिवळसर रंग येतोय. इथं सेटिंग वगैरे खूप चांगलं आहे. बाकीचा प्लॉट तर पंच्याण्णव टक्के तुमचा खूप चांगला आहे. याबद्दल एक एकच प्रश्न विचारतो, डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेतल्यानंतर तुम्हाला काय वाटलं?
डॉक्टर किसानचं मार्गदर्शन आम्ही खूप आनंदी आहे आणि शेड्यूल पण चांगलं आहे, सगळं व्यवस्थित आहे. पण मग कसं आहे, थोडंसं ते झालं म्हणून विचारून घ्या, आम्ही नवीन आहे बा, नवीनमध्ये गडबड व्हायला नको बा, असं दुसरं काहीच नाही.
बरोबर.
आम्ही एकदम आनंदी आहे, प्लॉट व्यवस्थित आहे, फक्त बा थोडं येतं परत कसं आहे नको.
तुम्ही आजूबाजूला प्लॉट बघितले, पाहुण्या रावळ्यांचे सगळीकडे चर्चा आहे, तुमच्याकडे हा प्रकार खूप कमी आहे.
हा, कमी आहे पण आवड नाही.
नाही आहे असं नाही आहे, पण आहे, पण मग तो नियंत्रणात ठेवलाय, तो आपण वाढू देणार नाही, याची शाश्वती.
हां, त्यासाठी फक्त आम्ही तुम्हाला ते केलं, बाकीचं काहीच आमचं मत नाही. सगळे प्लॉट येते बघितले आम्ही, तो काही विषय नाही असं.
सेटिंग असेल, सगळ्या गोष्टी, हिरवेपणा असेल, सेटिंग असेल, सगळ्या गोष्टी खूप चांगल्या आहेत. परंतु हा जो प्रकार आहे दोन पाच टक्के म्हणजे शंभरा पाठीमागे एक चार पाच झाडं दिसत आहेत पूर्ण प्लॉटमध्ये शंभर.
हा गोळा आणि ती चिचकोळी शेंडे आहे ना, आता आपल्याला फक्त काय पाहिजे काळोखी बस.
हा हा तोच तोच प्रकार आहे. हे चितकुळे शेंडे, हे पान असं आतमध्ये म्हणजे चितकुळच म्हणतात तुमच्या भाषेमध्ये, हे पान आतमध्ये गोळा होतंय.
हा हा हा
याच्यासाठी आपल्याला काय करायचंय, कुठल्या तीन फवारण्या घ्यायच्या, अन्नद्रव्य व्यवस्थापन काय करायचं, नीट लक्षात घ्या. असा जर प्रकार असेल, याच्यापेक्षा वाढलेला असेल तर पहिली फवारणी घेत असताना नीट लक्षात घ्या, पहिली फवारणी दोनशे लिटर पाण्यामधून तुम्हाला पुढच्या आठ दिवसात प्लॉट टकाटक करायचा असेल तर पहिली फवारणी त्या ठिकाणी घ्यायची आहे टचअप पाचशे ग्रॅम, मेरिओन ऐंशी मिली आणि त्याच्यासोबत मॅंगनीज, मॅग्नेशियम सल्फेट नाही, चिलेटेड मॅग्नेशियम नाही, मॅंगनीज शंभर ग्रॅम अशी पहिली फवारणी त्या ठिकाणी घ्या. त्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी ड्रिपच्या माध्यमातून द्यायचे तुम्हाला, म्हणजे ठिबक सिंचनच्या माध्यमातून द्यायचं एकरी एकरी दहा किलो मॅग्नेशियम सल्फेट, दोन किलो ऑर्चिड क्रॉप सायन्सचं केमिओ क्रॉपट देऊन घ्यायचं. त्यानंतर दोन दिवस जाऊ द्या, पुढची फवारणी घेत असताना नीट लक्षात घ्या, पुढची फवारणी तुम्हाला घ्यायची आहे. नीट लक्षात घ्या, पुढची फवारणी घ्यायची आहे. दोनशे लिटर पाण्यामधून कीटकनाशक यमराज चारशे मिली, नुवान शंभर मिली, डायरेक्टर पाचशे मिली. जर असा प्रकार तुमच्याकडे वाढतोय त्यावेळेस या फवारण्या तुम्हाला घ्यायच्या. दोन फवारण्या सांगितल्या, ड्रिपचं ॲप्लिकेशन सांगितलं. तिसरी फवारणी घेत असताना तिसरी फवारणी घेत असताना फुलांची किपिंग क्वालिटी, फुलांचं फळामध्ये रूपांतर, आलेल्या फळाची किपिंग क्वालिटी चांगली ठेवण्यासाठी तुम्हाला घ्यायचं आहे दोनशे लिटर पाण्याला ॲजिटेक सीपीपीयू ऑर्चिड क्रॉप सायन्सचं जे केमिओ क्रॉपट वापरतायत त्याच कंपनीचं ॲजिटेक सीपीपीयू द्राक्ष बागायतदारांनी वापरलेलं आहे, ते सीपीपीयू घ्यायचं आहे तुम्हाला दोनशे मिली दोनशे लिटरला. त्याच्यासोबत घ्यायचं आहे तुम्हाला सक्षम ग्रोस्टारचं सक्षम पाचशे मिली, बोरान शंभर ग्रॅम आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे अँट्राकॉल चारशे ग्रॅम. ही फवारणी झाली. आता पुढचं ड्रिपचं ॲप्लिकेशन मॅग्नेशियम सल्फेट केमिओ क्रॉपट दिल्यानंतर तुम्हाला एक आठ ते दहा दिवस जाऊ द्यायचे. फळाची किपिंग क्वालिटी चांगली बनवायची, फळाची साईज चांगली बनवायची, त्यासाठी तुम्हाला स्लरी द्यायची. फोर स्ट्रोक पाच लिटर सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेट घेऊन निवळी बनवायची, चार किलो गूळ पाच लिटर त्या ठिकाणी फोर स्ट्रोक घेऊन ती स्लरी आपल्याला चोवीस तास भिजवून आणि ड्रिपच्या माध्यमातून सोडायची. तीन फवारण्या सांगितल्या, परत एकदा सांगतो, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस सप्टेंबरच्या दरम्यान खूप मोठा पाऊस आपल्या भागामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये येईल. त्याच्या अगोदर आपल्याला प्लॉट प्रिव्हेंटिव्हमध्ये आपण काय फवारण्या घेतल्या पाहिजे, फळावर डाग येता कामा नये, त्यासाठी तुम्हाला मी सांगितलं सुरुवातीपासून काय काय फवारण्या सांगितल्या. सुरुवातीला फवारणी सांगितली, जर पानं गोळा होत आहे त्या ठिकाणी मेरिऑन घ्या ऐंशी मिली, टचअप घ्या पाचशे ग्रॅम. नीट लक्षात घ्या, मेरिऑन टचअप घेतलं तुम्ही, त्यासोबत कुठलंही चांगलं कीटकनाशक घ्या, अगदी चांगल्या दर्जाचं घ्या, किंवा डायरेक्टर हे सीविड मी सांगितलं. त्यानंतर यमराज नुवान आणि डायरेक्टरची फवारणी सांगितली. नीट लक्षात घ्या, कुठल्या फवारण्या कुठल्या वेळेस घेतल्या पाहिजे, आपल्या प्लॉटमध्ये काय परिस्थिती आहे, आपला प्लॉट किती दिवसाचा आहे, किती मागं राहिलोय, त्या सगळ्या गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. परत एकदा कुठे साहेब तुमच्याकडे येतो. वरचा शेंडा पिवळा दिसतो म्हणून मी मॅग्नेशियम सल्फेट केमिओ प्रॉपर्ट सांगितलं. तुमच्या प्लॉट मी संपूर्ण बघितलं, संपूर्ण हिरवागार प्लॉट आहे. एक दोन ते दहा टक्क्यापर्यंत अडचणी असतील. आलेलं वेळापत्रक जर व्यवस्थित फॉलो केलं तर आज तुम्ही आपलं फोनवर बोलणं झालं, कुठंतरी कांद्याचं रोप बघायला गेले, तुम्ही रस्त्याने जाता येता, आज टोमॅटोची परिस्थिती, वातावरणात खूप मोठे बदल होत आहेत.
हा हा
भाद्रपद महिन्यामध्ये थंडी वाजते, श्रावण महिन्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी गरम होत होतं, वळवाचा पाऊस झाला, म्हणजे हा वातावरणातला बदल आहे.
तिथंच गडबड झाली. <laughs> वातावरण मी तुम्हाला आधी सांगितलं ना, त्यानंतर उलटं झालं. जे पूर्वात रोगट यायचं आळ येते मागामध्ये, मागात कधीच येत नाही. मागात वातावरण चांगलं राहतं आणि जे श्रावणात भाजीपाला भाव राहत नाही तो श्रावणात आला ना भाजी, ते उलट सगळं उलट, त्याच्यामुळे गाफीलपणा झाला, दुसरं काय नाही.
तुम्ही नक्षत्र हा भाद्रपद महिन्यामध्ये टेम्परेचर हीट तयार होतं, पण आता गार हवा सुटली.
हा गार हवा सुटली असं.
श्रावण महिन्यामध्ये अवकाळी पाऊस पडला, गरम होतो.
हा ते कसं आहे आपला इनमिन एवढा प्लॉट आहे थोड्या करता, मग कसं आहे कळवलं पाहिजे बुवा असं आपण काय बुवा ते नाही तुम्ही अजून इकडे गेले ना तुमच्या मनाला एक अजून तुम्हाला ते वाटतं.
नक्कीच तुम्ही कळवलं आणि तुम्हाला नाही, आपल्याला शेतकऱ्यांना चांगला प्लॉट नाही दाखवायचा, ज्या अडचणी तुम्हाला येत आहे तिथं
फक्त एवढा डाकू तिकडं एक तुमच्यासाठी तुमच्यासाठी सांगतो इकडं अजून करा.
नक्कीच चांगला प्लॉट आहे तुमचा, सगळं मान्य आहे मला. मी तुम्हाला बोललो, तुम्ही मला आल्यानंतर बोलले सर मध्ये गेल्यानंतर अजून प्लॉट चांगला आहे, पण तुमच्याकडे ज्या दोन पाच टक्के अडचणी या इतर शेतकऱ्यांना पन्नास ते ऐंशी टक्क्यापर्यंत अडचणी, त्याच्यासाठी आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. तीन फवारण्या सांगितल्या, दोन ड्रिपचं ॲप्लिकेशन सांगितलं. नक्कीच आपण व्हिडिओ संपल्यावर तिकडं पण जाऊन चक्कर मारू आपण. परंतु कुठल्याही शेतकऱ्याला, शेतकरी बांधव जे डॉक्टर किसानचे जे फॉलोअर आहेत, जे जे विश्वास ठेवतात त्या शेतकऱ्यांसाठी यूट्यूबच्या माध्यमातून प्रत्यक्ष लाईव्ह कधीही चांगला प्लॉट दाखवण्याचा प्रयत्न नसतो. जिथं अडचण आहे तोच दाखवला जातो. आता शेतकऱ्यांनी सांगितलं तिकडं खूप सुंदर आहे, तिथं जाऊन व्हिडिओ घेण्यात मजा नाहीये, पण इथं अडचण येते, एक झाड दिसतंय, आजूबाजूला नाही दिसत, परंतु आहे प्लॉटमध्ये शंभर दीडशे झाडं आहेत, त्याच्या पलीकडं जाऊन झाडांची वाढ व्हायला नको, झाडं सुरक्षित कसे राहतील, प्लॉट चांगला कसा राहील आणि आपल्या हातात चांगलं उत्पादन कसं मिळेल, बाजारभावाची आपल्याला शाश्वती नाही. परंतु हे वर्ष मी नेहमी सांगत आलो की हे दोन हजार चोवीस वर्ष असं आहे की बारा ते अठरा रुपये किलोच्या खाली टोमॅटोचे दर येणार नाही. इतर भाजीपाल्याला देखील सुवर्ण वर्ष, त्याच्यासाठी प्रवास नक्की खडतर आहे, पण आपण कुठंतरी काळजी घेतली पाहिजे. योग्य डायरेक्शन, योग्य फवारणीचं नियोजन, योग्य मार्गदर्शन जर आपण घेतलं, योग्य अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं तर आपल्या हातात यावर्षी नफा राहिल्याशिवाय राहणार नाही. एवढंच व्हिडिओच्या शेवटपर्यंत मी सांगण्याचा प्रयत्न केला. चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.